मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान पूर्ण झाले असून मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर रोजी केंद्रीय निवडणूक आयोगाने विधानसभेच्या निवडणुकीची मतमोजणी जाहीर केलेली असून मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये निवडणूक मतमोजणीची उत्सुकता शिगेला पोहोचल्याचे दिसून येत आहे. अनेक कार्यकर्ते चौका चौकामध्ये व हॉटेलमध्ये चहाच्या टपरीवरती निवडणूक निकालाविषयी अंदाज व्यक्त करताना दिसून येत असून मित्रांनो, आपापल्या नेत्याविषयी ते निवडून येणार याची खात्री देताना दिसत आहेत. परंतु मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार स सर्वच दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती झाल्याचे सांगण्यात येत आहे. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालाची मतमोजणी ही तेवीस नोव्हेंबर रोजी शनिवारी सुरू होणार आहे. मित्रांनो, पुन्हा मुख्यमंत्री कोण होणार याविषयीही सध्या उत्सुकता असून मतमोजणीनंतरच कोण मुख्यमंत्री होईल हे समजून येईल.